महिला दिनाचं औचित्य साधून सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलात आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेचं थाटात उद्घाटन करण्यात आलं.
महिला दिनाचं औचित्य साधून सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलात आयोजित करण्यात आलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी माधुरी भूमकर या होत्या. यावेळी व्यासपीठावर महिला मंडळाच्या अध्यक्षा वर्षा मगजी, युवती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा गीता हबीब, केशर भूमकर, वासंती भूमकर, विद्या पवार, रुपाली दामजी, शांताबाई भूमकर, मधु भूमकर, मिताली भूमकर, राणी भूमकर, लक्ष्मी बारड, सुरेखा झाड, मोनाली रंगरेज, विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजीव बिंद्री, शालेय समितीचे अध्यक्ष राजूसा भूमकर, संस्थेचे सचिव जयकुमारसा कोल्हापुरे, शैक्षणिक संस्थेचे सचिव गजाननसा गोयल, सचिव संजीव रंगरेज, शिरीष कोल्हापुरे, भरतकुमार शालगर, श्रीराम पवार, अनिल रंगरेज यांची उपस्थिती होती. प्रारंभी प्रमुख अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि हवेत फुगे सोडून समारंभाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रास्ताविक मुख्याध्यापिका मंजुषा काशीद यांनी केलं. स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या जयश्री दत्तात्रय पुप्पल यांना माधुरी भूमकर यांच्याकडून पंधरा हजार एक रुपयांची पैठणी साडी, सन्मानचिन्ह, मानाचा मुकुट, त्याचबरोबर होम मिनिस्टर बॅच देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लक्ष्मी बिच्चल यांनी तर आभार रेखा नेलुरे यांनी मानले. कार्यक्रमाचं निवेदन सहशिक्षिका वंदना आळगे, भारती बुरगुटे, सुवर्णा भोपळे, वर्षा कबाडे, सहशिक्षक अनिल गायकवाड, जय कबाडे यांनी केलं. तर गुणलेखनाचं कामकाज सोमण्णा मलकारी यांनी पाहि यांनी पाहिलं. या प्रसंगी प्रसिद्ध आहारतज्ज्ञ सोनाली घोंगडे यांनी मार्गदर्शन केलं. विजेते दहा स्पर्धक याप्रमाणे: प्रथम क्रमांक जयश्री पुप्पल, द्वितीय पूजा गवळी, तृतीय राजश्री हंडे, चौथा सुलभ निकम, पाचवा शीतल कुरुडे. उत्तेजनार्थ अनुक्रमे वर्षाराणी देवरकोंडा, अरुणा शिंदे, शिल्पा हौशेट्टी, निकत शेख आणि महानंदा हुल्ले.